मी एक कुटाणा करणार आहे, गोंधळ करणार आहे, गडबड करणार आहे. सापडतंय का?
हम्म.
छोटे छोटे पाहिजेत. हा, सापडले सापडले.
घालून करावं लागायचं ना.
कोविडमध्ये काम केलेला माणूस.
काय झालं?
तुम्हाला म्हटलं होतं. Hi guys, welcome to my channel. So आज मी एक कुटाणा करणार आहे, गोंधळ करणार आहे, गडबड करणार आहे, घोटाळा करणार आहे. तर मी तो गडबड घोटाळा तुमच्यासोबत शेअर करते. मी माझ्या केसांवर एक ट्रीटमेंट करणार आहे. हेअर कलर आहे, त्याचं हेअर हायलाईट करणार आहे मी त्या हेअर कलरचं. तर कसं करते, काय करते, काय रिझल्ट येतोय आणि काय वाट लागते केसांची की चांगले होतं ते आपण बघूया. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि घरी बसल्या कलर कलर करायला शिका. काय सापडतंय का?
हम्म.
छोटे छोटे पाहिजेत. हा, सापडले सापडले. वा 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 वा.
अजून बघतो.
बस ना, चार सेक्शन करायला चार पाहिजे ना.
हम्म.
बस झाले. चला, माझ्या नवऱ्याने क्लिप सापडवलेत, ब्रश सापडवला आहे.
धर ते आता हे काढावं लागेल आता हँड ग्लोव्स.
तर काय कशाला पाहिजेत हँड ग्लोव्ज?
हा, कशाला पाहिजेत?
हा झिपरे बाई, आता सगळं खराब करशील बेड तू.
नाही, त्याला डोकं लागतं जे तुझं तुला नाही आहे
बर माहिती आ लागलं मला.
माहिती का?
सगळा दिवस असंच जाणार आहे. हा बघा रागानं. त्याला विकॉप कधी पण असतो म्हणून मी त्याच्या विकॉपच्या दिवशी माझा विकॉप घेतलाय. आणि आज माझी पण सुट्टी आहे, मी संडेला ड्युटी केलेली आणि आता मी ह्याच्यासाठी याच्या विकॉपच्या दिवशी सुट्टी घेतली आहे. तर रागा रागात बघतोय माझ्याकडे, पटकन आवरत नाही. सकाळपासून चाललंय, मला कलर करायचा आहे, मला व्हिडिओज काढायचे आहेत किती सारे. ऐकत नाही माझा नवरा. सो गाईज, हे आहेत स्टिकचे दोन कलरचे प्रोडक्ट आहेत. तर दोन येतात एका बॉक्समध्ये. हा आहे कलरंट क्रीम आणि हा आहे त्याचा डेव्हलपर. हे मिक्स करायचं आहे. मी दोन मागवलेत कारण एकदा मी लास्ट टाईम जेव्हा कलर केला होता हेअर कलर, तेव्हा मला एक कमी पडलं होतं म्हणून मी दोन मागवलेत. तर आता आपण याला मिक्स करून लावूया. होईल काय ऑपरेशन सक्सेसफुल?
हम्म.
हा
होईल होईल होईल.
होईल ना? ठीक आहे. पारोसा
राहू दे.
जास्त निघली की क्रीम, उगीच दोन मागवले
ह्यावेळेस ट्यूब मोठे आहेत ह्यावेळेस.
है ना
लास्ट टाइम बारके आणले होते ट्यूब.
बाई. याचा वास लय डेंजर असतो, पण मला श्वास घ्यायला जरा तकलीफच होईल.
खिडकी उघडून ठेव.
हा आता कलर मध्ये टाकतोय डेव्हलपर. पड रे पटपट, टाइम नाही तेवढा. झुडिओला नेणार आहे माझा नवरा आज मला शॉपिंग करायला.
हम्म. दिलेत पैसे.
तर गाईज दोघांनी भांडणं करून ठरवलं फायनली. तो कसे पण सेक्शन घेत होता आधी, तुम्ही कसे पण सेक्शन घेत होते.
कसं असतं माहिती आहे का, हे एवढे एवढे सेशन घेतले ना, फॉईल पेपर व्यवस्थित बसतो त्याला. हे इकडून अर्ध इकडून अर्ध म्हणल्यानंतर ह्याला जॉईंट फॉईल पेपर बसवणं बसवता शक्य आहे का?
अरे नाही शक्य, पण ते कसं दिसेल मग? चांगलं दिसलं पाहिजे फक्त, बाकी काय करायचं ते करा. सेक्शन घ्या म्हणायचं होतं मला फक्त, सेक्शन हे असं हे साईडला मग खालचे,
तेच कर करायला लागलो तुम्ही. पहिलं वरचं वरचं करायला लागलो वन साईड असं, म्हणजे चार भाग करणार होतो मी.
मग इकडून.
इकडचा भाग वेगळा, इकडचा भाग वेगळा, मग खालचा इकडचा भाग वेगळा आणि इकडचा भाग वेगळा, असं चार भाग करणार होतो मी.
मग आता पण चारच भाग होतात ना.
हो, एवढे एवढे घेतो.
घ्या, चांगलं दिसलं पाहिजे पण. केवढं घ्या, ढकलू नका. मास्क आहे का हो आपल्याकडं?
कपाटात आहे. हालू नकोस.
बरोबर. ओके.
नुसतं चिडायचं नाही या कामाचं.
चिडायचं म्हणजे तुम्ही काय करत होते? आता पण तुम्ही पॅच पॅचच करणार आहे, थोडे मोठे मोठे छोटे छोटे सेक्शन छोटे करून पॅच पॅच केलं ना, परत त्याला ब्लॅक कलर लावून कव्हर करायला लागेल माहितीये का?
ह्याचे तीन भाग कर, तीन भाग, चार नाही,
चार नाही केले, तीनच केले होते, दोनच केले होते मी. किती करू?
तीन.
ही फॉईल पेपर लावतोय आम्ही कलर केलेल्या केसांवर, केसांना पॅक करायला, त्याने कलर छान येतो. ओके, तोंड बघा कसं झालंय.
तू बडबड करण्यामध्येच अं, ते तसं झालंय तो.
इथं मला श्वास घेता येत नाही.
हा, श्वास घेता येत नाही. त्या सलूनवाल्याला तिथं गेल्यानंतर ना तसंच बोलती का? ते मोकार दीड दीड दोन दोन तास घेते, तेव्हा गप बसून राहायचं त्यांच्यासमोर आणि इथं लय नखऱ्या करत राहायचं.
मला मास्क द्या ना मग मला.
माझ्या हात घाण आहेत आता, कपाटात आहे तिथं ड्रॉवरमध्ये तुझ्याच, तो जाऊन आनंद लाव.
मला ना गाईज हे जे लावतात ना हेअर कलर बिलर मेहंदी याचा वास सहन नाही होत, श्वास घेता येत नाही मला. माझं नाक खूप सेन्सिटिव्ह आहे. अजून अर्ध राहिलंय आणि हा माणूस ओरडतो तो भलतच, लय त्रास होतोय त्यांना.
करतीत तेवढं.
हा करते तेवढं, काय नाही करत मी. चालू कर येडे, चालू करायचं सोडले. तर गाईज मला श्वास घ्यायला त्रास होतो वासाने, म्हणून मी आणलाय मास्क. तर आपण आता त्याला लावून बसू, कारण विदाऊट मास्क I can't श्वास घेईन. ए हा
झालं? खाली बघ, पूर्ण खाली.
ते सलूनवाले इतकं नाही बोलत माहिती का?
ते सलूनवाले बरोबर बोलतेत आणि त्यांच्यासमोर बरोबर वागता तुम्ही, काय जरी बोलले तरी.
आगाव
इथंच लय नखरा चालतो.
चालू दे. बघा माझा नवरा किती कष्ट करतोय बघा. काळे दिसताय हो तुम्ही,
हा,
काळे दिसताय.
लाईट नाही म्हणून.
बर <laughs> लाईट आहे म्हणून.
हम्म.
बर घाम आला,
हा,
आता काय करायचं?
साधं सोपं आहे का?
नाही का
मग
उरका राव, मला लय कस तरी होतंय.
झालं, एकच सेशन राहील, क्लिपवालं शेवटचं झालं एवढंच,
हे शेवटचं आहे ना? शे बाबा,
पाच मिनिटाच्या आत होतं.
Thank you sir. आप मेरे गाँव में भी सर ऐसे ही बोलते हैं, बट मैं नेचुरली कर लेता हूँ।
होईल ना सगळं ठीक?
नाही झालं तर टक्कल कर.
मुझे टेलीकॉम लेने में इंटरेस्ट है सर, प्लीज सर फोर्स मत कीजिए।
आधी असं बोलू नको हा, आधीच माझे केस खराब झालेत.
मग एवढं राहिलंय,
जाके आर्टिस्ट को बुला के मास्क कहाँ है? वैनिटी वैन सर।
लावा
और तुम्हारा नाम? वो भी वैनिटी वैन
तुमच्या केसांना.
लाव.
दूसरी वैनिटी में सर।
नको लावायचा.
ज्यादा होशियार बनने की कोशिश मत करो। जाके आर्टिस्ट को बुला के लाओ।
कटिंगच करणार आहे ना असं पण.
नाही नको मरू दे.
ऐसे सर मत हिलाओ, Shot ready, shot ready, एक शॉट रेडी निकाले क्या सर?
येड्या. हा तर काय,
इसका हमेशा ऐसे होता है।
कोविडच्या काळामध्ये स्वॅब घ्यायच्या टायमिंगला चार चार तास हातात ग्लोव्ज असायचे.
ठीक है, व्हाट्सएप पे लोकेशन भेज।
कसं होत असतील हातात?
एवढे जाड होते का ते?
मग परत ते पी पी किट
बर.
सगळं घालून करावं लागायचं ना.
कोविड मध्ये काम केलेला माणूस.
हा.
हम्म. <laughs>
ते परवा दिवशी मी एक पिक्चर बघितला होता हॉलिवूडचा. त्यामध्ये ती एक डायन होती, डायन हॉरर मूवी बघितला होता. सेम तशी दिसायला लागली, सेम, काहीच फरक नाही.
तिला तिला चष्मा होता, तिने मास्क लावला होता.
हा. हो, सेम सेम सेम.
हे असू दे.
एवढंच फरक होतं की ती काळी होती आणि तू थोडीशी गोरी आहे.
हा, थोडीशी गोरी आहे ना, लय नाही ना, असू दे.
हम्म, लय नाही.
सो गाईज, हे बघा, असं काहीतरी केलेलं आहे आता आपण. तर याचा रिझल्ट काय असेल सांगू शकत नाही मी.
हम्म.
देवा मला वाचव, माझ्या नवऱ्याने काय केलंय मी काय सांगू तुम्हाला.
बर, चांगलंच होणार आहे, काय होईल ते.
बघा आधी
हा, होणार आहे चांगलंच.
माझ्या नवऱ्यानं ना याच्या आधी माझ्या हेअर स्मूथनिंगची ट्रीटमेंट केली होती, याच्या आधी दोन वेळा केली होती. खूप छान केस झालेले आणि मस्त ट्रीटमेंट झा जमली होती आणि खूप कष्ट घेतले होते तेव्हा, तर सात आठ तास लागले होते आम्हाला ती प्रोसेस करायला कम्प्लीट.
हम्म.
आणि आज केलंय हायलाईट, तर बघू काय होतंय.
आता पार्लरचा कोर्सच करतो, थांब.
<laughs> तुम्ही खरंच पार्लरचा कोर्स करा. मागच्या वेळी दोन वेळा आपण हाय हे केलं होतं ना स्मूथनिंग, केस माझी बिलकुल खराब झाली नव्हती.
खरंच. हम्म.
नाहीतर परत म्हणाल की केस खराब होतात, ते केस खूप छान राहिलेली. मी उलट पार्लरला जाऊन एकीच्या इथे स्मूथनिंग केलं आणि वाट लागली माझ्या केसांची. मला एवढे मोठे केस कट करायला लागले, नाहीतर कट करायची गरज नव्हती खरं तर.
हम्म.
काय वाटतंय तुम्हाला?
चालेल, मग आता कोर्स करतो, म्हणजे जास्त गिऱ्हाईक येतील माझ्याकडं.
हा है ना, लय पुरी बघायला भेटतील मग तुम्हाला.
हा. हा मग.
<laughs> है ना. तर गाईज, हा माझा नवरा खोलतोय पार्लर.
हा, खरंच.
जर तुम्हाला यायचं असेल तर नक्की या ट्रीटमेंटसाठी. हे ठेवायचे अर्धा तास. आता वीस पंचवीस मिनिट झाले ते. आता मी केस धुणार आहे आणि नंतर ना तुम्हाला फायनल रिझल्ट दाखवते. तर बघत राहा काय होतंय ते.
काय होतंय ते.
शिट, मी मला लय टेन्शन येते केसांच्या बाबतीत. बापरे, ते कट केल्यापासून ना वाटोळं लागलंय माझ्या केसांचं. मी अजून हा तरी वाढलेत हे ना, वाढलेत ना.
हम्म, तरी वाढलेत. हो.
आरती म्हणती वाढलं नाही, वाढलेत ना, वाढलेत वाढलेत वाढले.
हम्म, वाढलेत.
तर बघू आपण काय होतंय.
हम्म. हे बघ.
अबे तिचे करले हेअर्स रे.
वेण्या बांधलेल्या वेण्या तिने,
हा वेण्या बांधलेले आहेत ना, मग मी काही वेण्या बांधल्यात का? फार दाखवायला लागले मला.
पण तसं दिसायला लागली.
हा दिसू दे मी कशी पण.
काय झालं?
तुम्हाला म्हटलं होतं ना कलर आहे तर कलर सारखा यूज करा.
हा मग
हायलायटर केला.
तू सांगितलं.
काय तू सांगितलं? मी काय म्हटलं तर मला पूर्ण केसांना कलर पाहिजे.
अजिबात नाही.
कलर नाही आला जा तिकडं.
<laughs> असंच पाहिजे.
असंच पाहिजे काय? काहीच तुम्हाला माहिती आहे का, मला हायलाइट्स करायचे होते पण ते हायलायटर नव्हता माझ्याकडे, कलर होता हेअर कलर.
हा.
तर मी हेअर कलर पण करू शकत होते. माझ्या नवऱ्याने मला म्हटलं आपण हायलाइट सारखं लावू त्याला. त्याला बिलकुल जास्त कलर कलर नाही आला, स्ट्रिप्स नाही दिसणार त्याने.
दिसत दिसत.
दिसेल दिसेल.
काय झालं? हा
कलरच नाही आला
कोणाला?
केसांना.
असं आहे वय.
हम्म
त्यांना सांगितलं होतं कलर येणार नाही म्हणून.
आता काय करायचं?
पैसे वायाला घातले, एवढे माझे कष्ट वायाला घातले. हा
झोपायला सांगितलं, आळस आलाय मला.
हा का?
हम्म
मग जायचं नाही का?
जायचंय ना.
मग चल ना, मग आवर ना,
हम्म चला.
आवर चल. हा व्लॉग इथं संपवू आणि मग पुढचा व्लॉग काढू आपण झुडिओमध्ये गेल्यावर.
हा हा हा
संपव मग,
दे मग तू.
असं संपव की.
अरे बघ ना माझा अवतार.
बरं आवरल्यानंतर ना संपव.
दे इकडे मोबाईल जातो.
जा.
सो गाईज आपला झालाय पचका, लय मोठा पचका झालेला आहे. काहीच कलर आला नाही, थोडा थोडासाच दिसतोय, तो पण हायलाईट केलाय म्हणून. जर पूर्ण केसांना कलर केला असता तर बरोबर कलर चेंज झालेला दिसला असता. सगळा टाइम वेस्ट घालवलाय माझ्या नवऱ्याने. आता आहे ना त्याला मी धरून चांगला बदा बदा हाणणार आहे काळ्याला, उंदऱ्याला. तर काहीच नाही झालेलं आहे. म्हणजे जर हायलायटर असता तो आणि हायलायटर लावला असता तर बरोबर त्याला कलर आला असता. बट आता बिलकुल पण दिसून नाही येते, थोडासा हलकासा कलर आलेला आहे. सगळा टाइम वेस्ट झाला आहे माझा, सगळा दिवस व्हायला गेला आहे. तर आता मी चालली आहे बाहेर, तर दुसरा ब्लॉग बनवेल मी. पण हा तर माझा असाच गेला टाइमपास करता करता. बट तुम्हाला हे तर कळलं ना, घरी बसून पण कलर करता येतो. पण हे माझं ग्लोबल कलर केलेला ऑलरेडी केसांना, आणि तो ब्लॅक होता बेस कलर लावलेला त्याने. तर ह्याच्यावर कलर नाही चढला आहे. बट कसं वाटलं तुम्हाला ब्लॉग? माझ्या नवऱ्याची मेहनत, बिचाऱ्याने एवढी मेहनत केली, त्याची वायला गेली, वाईट वाटतंय मला. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा आणि खूप सारं प्रेम द्या. Love you, bye bye.